उपाध्यक्ष, शेखर पवार सचिव, योगेश वाघमारे खजिन पवार सेक्रेटरी आणि मृणाल वाघमारे सह सेक्रेटरी, सर्व कमिटी. आणि अजूनही आपण आपल्या कमिटी मेंबर्सचे, असोसिएशनचे कमिटी यांचे आदर सत्कार केले नाही. सर्व कमिटी मेंबर संजय यादव अध्यक्ष, राजू वगैरे उपाध्यक्ष, शेखर पवार सचिव, योगेश वाघमारे खजिनदार, दशरथ गुलाम सहखजिनदार, एकनाथ पवार सेक्रेटरी, मृणाल वाघमारे सह सेक्रेटरी असे हे सर्व कमिटी मेंबर्स मी सर्वांचे सहर्ष स्वागत आभार व्यक्त करतो. तसेच मोरेश्वर वाघमारे सदस्य. अजूनही कोणाचे नाव राहिलं असेल तर क्षमा व्यक्त करतो. मात्र फायनलचा जंगी सामना, सिल्वर कलरचे चषक आणि पहिली चढाई शरद उन्हेरे संघाकडून. पाहूया, मात्र चुकीला माफी नसावी. हा फायनलचा जंगी सामना आहे. सुधागड तालुका आदिवासी कातकरी समाज आणि या असोसिएशनच्या सामन्यामधील पहिली पकड आलेली आहे ती म्हणजे रासल संघाकडून. रासल वर्सेस उन्हेरे. पाहूया. मात्र जो प्रयत्न शेवटपर्यंत जो प्रयत्न करतो तोच संघ मात्र विजय ठरतो. मात्र प्रयत्नशी यश मिळते आणि त्याचा नमुना दाखवलेला आहे पुन्हा एकदा करण यांनी. पाहूया चढाईचा.
Single point.
King master तो म्हणजे आकाश जाधव यांनी पुन्हा एकदा यशस्वी अशी चढाई. 2-1 आणि त्याला प्रत्युत्तर करण याकडून सुद्धा एका चढाईमध्ये तब्बल दोन गडी बाद केलेले आहेत. मैदानात आकाश जाधव याचा वादळ उन्हेरे याच्या प्रांगणात. पुन्हा एकदा मला वाटतंय
बोनस घे.
बोनस मारलेला आहे या मागच्या चढाईमध्ये. समान गुणावर 3-3, उन्हेरे 3, रासल 3. पाहूया.
नाही, ते बिशीन काटो दिसत काला काला.
वारंवार चढाई करत आहे आकाश जाधव, आपल्या संघासाठी वारंवार चढाई करत आहे. मात्र उन्हेरे संघ पाहूया कशा प्रकारे आकाश जाधव याचा वादळ रोखतील. फायनलचा सामना. यावेळेस पुन्हा एकदा एक यशस्वी अशी चढाई शरद याची. एक गुणाची आघाडी घेतलेली आता मात्र उन्हेरे संघाने. पुन्हा एकदा त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आकाश जाधव. बोनस मारण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न आणि यशस्वी असा प्रयत्न आकाश जाधव.
इथे लागणार.
आता मात्र पाहूया, भीर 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 असा धावतोय बक्कासूर, मात्र धावतच आहे आकाश जाधव याच्या स्वरूपामध्ये बक्कासूर. मात्र करण सुद्धा कमी पडत नाही. तब्बल 3 गुणाची आघाडी घेतलेली आहे. एक गडी बाद झाले.
दोनच प्लस घे, दोन पॉईंट घे.
बाहेर गेला असेल लाईनमॅन, लगेच बाहेर पाय टच झाला तरी काढायचा आहे. क्रॉस झाला ना थोडा तरी नियम आहे, क्रॉस झाला तर लगेच बाहेर काढायचा आहे खेळाडूला. पुन्हा एकदा दोन खेळाडूंचा क्षेत्ररक्षण रासल संघाकडे. यावेळेस आकाश जाधव आणि यशस्वी अशी चढाई.
रेड घ्या.
मात्र पाहूया, लातीने गडी बाद करण्याचा प्रयत्न समाधान याला. तीन खेळाचा क्षेत्ररक्षण. आता मात्र करण याला सुपर टॅकल. एक मध्य रेषेच्या इथे पकड लागलेली आहे आणि 2 गुणाची आघाडी आता मात्र रासल संघाकडे. पाहूया, कधी उन्हेरे तर कधी रासल संघ. आता गुणफलक बदलत जात आहे, कारण फायनलचा सामना आहे. फायनलचा सामना वैयक्तिक पारितोषिक सुद्धा ठेवलेले आहेत. हॅलो, पुन्हा एकदा चांगलीशी पकड म्हणावी लागेल. हॅलो, पुन्हा एकदा समाधान. पाहूया चढाई करण्यासाठी. तब्बल 3 गुणाची आघाडी आहे ती म्हणजे रासल संघाकडे आणि समाधान. 12:45 वाजलेले आहेत. आपल्याला फायनलला मला वाटतं 1 वाजतीलच. बक्षीस वितरण करून सगळ्या 1:30 तरी वाजतील. मध्यंतर झालेलं आहे. गेल मैदानात आणावं लागेल करण याला. मग काय ह्या सामन्याचं समीकरण बदलून जाईल. मात्र 3च गुणाची पिछाडी आहे अजूनही. उन्हेरे संघाला अजूनही वापसी करता येईल, कारण 7 मिनिटाचा वेळ अजून बाकी आहे. 7 मिनिटामध्ये पलटवार, चांगली अशी पकड, चांगली अशी चढाई करावी लागेल. पुन्हा एकदा. आता मात्र सुंदर अशी पकड. दोन खेळाडूंचा क्षेत्ररक्षण. आणि यशस्वी अशी चढाई. शेवटचा खेळाडू उन्हेरे संघाचा. मात्र पाहूया.
शेवटचा खेळाडू लोणाचा बोजा वाचवेल काय, ऑल आउट वाचवेल काय आपल्या संघाचा?
इकडे बोनस घ्या, इकडे 3 पॉईंट घ्या.
यशस्वी अशी पक्कड. ऑल आउट झालेले आहे ती म्हणजे उन्हेरे संघ. हा मात्र 7 गुणाची आघाडी घेतलेली आहे ती म्हणजे
शेवटचे 5 मिनिटं.
रासल संघाने 7 गुणाची आघाडी. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं, पंचांचा इशारा. 5 मिनिटामध्ये 7 मिनिटाची पिछाडी मोडून काढतील काय उन्हेरे संघ? मात्र पूर्णपणे जिम्मेदारी असेल ती म्हणजे करण. तर पाहूया करण एकनाथ चोरी करून घेऊन जाशी, उलटा लावला तो अजून एकदा फिरव.
बोनस घ्या उन्हेरे.
भव्य दिव्य चषक लाभलेले आहेत या स्पर्धेसाठी मान्य श्री संजय दादा शेवाले यांच्याकडून.
4 मिनिट, शेवटचे 4 मिनिटं.
सुधागड तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी पार्टी.
बोनस घ्या उन्हेरे.
यावेळेस करण पुन्हा एकदा. रेड आकाश जाधव, पाहूया आकाश जाधव. आणि मला वाटतंय करण याला बाद केलं. करण बाद झालेले आहे. 6 गुणाची अजूनही आघाडी.
लागला असेल आता.
शरद, मात्र शरद याला सुद्धा बाद केलेला आहे. कोणतीही संधी देत नाही उन्हेरे संघाच्या खेळाडूंनी. रासल संघ आता मात्र एक पाऊल पुढे गेलेला आहे.
लास्ट 3 मिनिट, शेवटचे 3 मिनिटं.
मानकरी. पाहूया. अजूनही वेळ आहे उन्हेरे संघाकडे. 7 मिनिट, 7च गुणाची आघाडी आहे. रासल संघ सुपर रेड मारली तर मात्र पुन्हा एकदा यशस्वी अशी पकड. आता मात्र चार खेळाडूंचा क्षेत्ररक्षण उन्हेरे संघाकडे.
बोला, 8 गुणाची आघाडी आहे. 8 गुणाची आघाडी मोडून काढेल काय?
Last 2 minute, शेवटची 2 मिनिटं.
सामना संपायला शेवटची 2 मिनिटे आणि 8 गुणाची पिछाडी आहे उन्हेरे संघाकडे. आणि अजून एक गुणाची पिछाडी होईल, 9 गुणाची पिछाडी. आता मात्र सुपर टॅकल आणि थर्ड रेड. आता मात्र पाहूया, एक निर्णायक अशी चढाई झालेली आहे.
टाइम आउट घ्या.
आता मात्र पूर्णपणे निपटून गेलेला आहे सामना. 14 गुणाची पिछाडी मोडून काढणे अशक्य आहे. सन्मान दिला आणि सुधागड तालुका आदिवासी कातकरी समाज असोसिएशन 2026 चा अंतिम विजेता ठरला संघ जय हनुमान रास.